नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राखी तळवंदे आपले सर्वांचे विश्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये स्वागत करते. आजचा आपला टॉपिक आहे associating the name of the letter with its sound, म्हणजे अक्षरे आणि ध्वनी त्यांची कशी एकमेकांशी असोसिएट करायची, त्यांची सांगड कशी घालायची त्याविषयी आपण आज बघणार आहोत. तर त्याविषयीचे प्रश्न कसे फार सोपे असते, तुम्हाला असं वाटेल की एवढे सोपेही प्रश्न स्कॉलरशिपमध्ये येतात, तर आपण बघूया कशा पद्धतीने येतात. Find the English hidden letter, hidden picture given in the picture. दिलेल्या चित्रात दडलेला इंग्रजी अक्षर शोधा. आता आपल्याला इथं चित्र दिसत आहे कपचं, म्हणजे याच्यामध्ये इंग्रजी कुठला अक्षर कप आहे, जसं इथे दिसतोय आपल्याला सी पण आहे, बरोबर. चित्रामध्ये कुठला आपल्याला अक्षर दिसतंय कप, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे त्याचा राईट आन्सर राहणार आहे. Okay, next question, find the missing letter in each group arranged serially. प्रत्येक गटात जे इथं आपल्याला प्रत्येक गट दिसतोय त्यामध्ये नसलेली क्रमाने लावलेली अक्षरे शोधा. म्हणजे जिथे रिकामी जागा आहे आपल्याला तिथं कुठलं अक्षर लागेल हे सांगायचं आहे. पहिलं आहे ए बी डॅश डी, तर इथं काय येणार आहे A B C D. Second E F G H राहणार आहे, dash J K L I J K L. Next काय राहणार आहे एम डॅश ओ पी, तर आपल्याला माहितीच आहे एम एन ओ पी म्हणजे आपलं सी एच आय आणि शेवटी एन, बरोबर. ऑप्शन नंबर टू मध्ये आहे हे ऑप्शन, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर टू हे त्याचा राईट आन्सर राहणार आहे. Choose the different sound of the first letter from the given word. दिलेल्या शब्दांपासून पहिल्या अक्षराच्या वेगळा उच्चार असलेला शब्द निवडा. म्हणजे पहिला अक्षराचा जो उच्चार असेल हा प्रत्येक ठिकाणी येतोय का बघायचा आहे. पहिले आहे गर्ल, गिव्ह, जिराफ, गिफ्ट. तर यामध्ये हा जो जिराफ आहे याच्या पहिल्या अक्षराचा उच्चार हे जी येत आहे, त्याच्यामुळे ऑप्शन थ्री हे right answer. Next, which of the words given below does not begin with the sound. पुढीलपैकी कोणत्या शब्दाच्या सुरुवातीस द असा उच्चार येत नाही? खालील ऑप्शनमध्ये कुठल्या शब्दाचा पहिला उच्चार द येत नाही? ऑप्शन्स रीड करूया, there, dare, the, then. तर यामध्ये ऑप्शन नंबर टू जो डेअर आलाय, डी ए आर ई, त्यामुळे याचा उच्चार द येत नाही, त्यामुळे हे राईट आन्सर आहे. Next question, Which of the given word does not have letter Y? कोणत्या शब्दात वाय हे अक्षर नाही? ऑप्शन्स रीड करूया. You, bye, dairy, जार. एकदम सिंपल प्रश्न आहे. ज्या ठिकाणी जार यामध्ये वाय हा कुठेही अल्फाबेट नाहीये, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे याचं राईट आन्सर आहे. Which of the following sets of letter is not in alphabetical order? पुढीलपैकी जे अक्षरांचा कोणता गट वर्णक्रमानुसार नाही? पहिले ऑप्शन रीड करूया. सी डी ई एफ हा क्रम बरोबर आहे. Next L M N O हा पण क्रम बरोबर आहे. एच जी आय जे हा चुकीचा आहे. एच आणि शेवटही वाचून घेऊ, यू व्ही डब्ल्यू एक्स, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे चुकीच्या क्रमानुसार आलेलं आहे. ऑप्शन नंबर थ्री हे राईट आन्सर आहे. Find the English letter hidden in the given figure. आता ह्या फिगरमध्ये एक इंग्रजी अक्षर दिसतोय आपल्याला, कुठला आहे तो? ऑप्शन्समध्ये बघूया. ए बी एल एम. तो कुठला अक्षर दिसतोय आपल्याला? तर या ठिकाणी असा बी बी दिसतो आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर टू हे त्याचं राईट आन्सर राहणार आहे. Which of the given word starts with different pronunciation? वेगळा प्रोनाऊन्सिएशन येतो, सुरुवातीच्या शब्दाचा उच्चार हा वेगळा येतो. कुठला आहे शब्द? आपण आधी ऑप्शन्स रीड करूया. ॲट, एट, अँड, अँट. आता या ठिकाणी option number two A T E eight होतो, ज्या ठिकाणी ॲट, अँड, अँट ॲ उच्चार आलेला आहे, एटचा उच्चार तसा येत नाही, त्यामुळे option number two is the right answer. Which letters of the following sets of words are same? म्हणजे खालील शब्दांच्या संचातील कोणत्या संचातील अक्षरे हे सारखी आहे, ज्याचं प्रोनाऊन्सिएशन सारखं येतं. ऑप्शन्समध्ये बघूया. On, no, more, more, not, not, got, got. तर यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे ऑन आणि नो, स्पेलिंगही वेगळी आहे आणि ज्याचं प्रोनाऊन्सिएशनही सारखं येत नाही, त्यामुळे option number one right answer right. Which of the following words begin with different sound? म्हणजे पुढीलपैकी कोणता शब्द वेगळ्या उच्चाराने सुरू होतो? ऑप्शन्समध्ये बघूया. Kind, kite, K N O W know, kitten. तर यामध्ये के एन ओ डब्ल्यू हा नो, जिथं केचा साऊंड हा सायलेंट आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे त्याचा राईट आन्सर राहणार आहे. Which of the given words would be third if we arrange them alphabetically? जर का आपण पुढील शब्द वर्णक्रमानुसार जर का मांडले तर तिसरा शब्द कोणता येईल? तर आपण आधी पहिला शब्द बघू. एफ आहे सगळीकडे, सेकंड लेटरकडे वळूया. पहिल्या याच्यात एल, ई, आर आणि ओ.
तर जर का बघितलं आपण अल्फाबेटिकली तर ई हा आधी येतो, त्यामुळे फीवर हा वर्ड पहिला राहणार आहे. त्यानंतर कुठला येतो? एल हा सेकंडला येतो, ओ हा थर्ड येईल आणि आर हा फोर्थ येईल. तर आपल्याला तिसरा शब्द विचारलाय, तिसरा शब्द कुठला येणार आहे? फूड. ओके, त्यामुळे फूड हे आन्सर राईट आहे. Choose the option which have correct alphabetical order of the given word. Alphabet alphabetical order म्हणजे त्यांचं दिलेल्या पर्यायातून योग्य क्रमानुसार आलेला निवडायचा आहे. तर आपण आधी हे रीड करूया. Excite, equal, elect, eye, eager. तर जर का बघितलं तर प्रत्येक ठिकाणी ई आहे. आता दुसऱ्या शब्दाकडे बघूया. एक्स आहे, क्यू, एल, वाय, ए, त्यामुळे इगर हा फर्स्ट राहणार आहे. ओके, नेक्स्ट काय राहणार आहे? हा इलेक्ट सेकंड राहणार आहे, बरोबर, कारण इथं ए आहे, ए नंतर काय येईल इथं? एल येईल, राईट. नेक्स्ट वर्ड क्यू राहणार आहे, third Q, fourth I, sorry fourth X, E X येईल आणि शेवटी काय येणार आहे? आर. तर ह्या क्रमा क्रमानुसार कुठला आलाय? पहिले eager, second elect, third equal, fourth excite आणि लास्ट फाय, म्हणजे ऑप्शन नंबर टू ह्या हे योग्य वर्णक्रमानुसार आलाय, अल्फाबेटिकली ऑर्डर आलाय. तुम्ही हे तुमचा हा व्हिडिओ स्टॉप करून पुन्हा पुन्हा असं सॉल्व्ह करून बघत जा, अगदी सोपं आहे. Next, which of the following words will you will you omit so that the words are arranged in alphabetically order? पुढील शब्द वर्णक्रमानुसार होण्याकरता कोणता शब्द काढून टाकाल? जर का आपल्याला पूर्ण सिरियलनुसार मीन्स अल्फाबेटिकली पाहिजे तर आपण कोणता शब्द काढून टाकणार याच्यामध्ये? तर ऑप्शन्स रीड करूया आपण. Brain, bride, brief, brim, broad, bread, brown, brush. तर याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर कुठला शब्द काढून टाकता येईल असं त्यांनी विचारलेलं आहे. आपण जेव्हा रीड केलं brain, bride, brief, brim, broad, bread, brown, brush, तर यामध्ये ऑप्शन नंबर थ्री हा याच्यामध्ये काढून टाकला तर हे आपला क्रम बरोबर येईल. Next, which of the given words has different pronunciation of vowel U? U या स्वराचा वेगळा उच्चार असलेला शब्द कोणता आहे? S U N sun, H U T hut, P U T put आणि टी यू बी टब. आता आपण बघितलं तर फर्स्ट, सेकंड आणि फोर्थ ह्या तिन्ही ऑप्शनमध्ये जो यूचा उच्चार अ आलेला आहे, but third option P U T put आलेला आहे, यूचा उच्चार यू आलाय, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे त्याचं राईट आन्सर आणणार. Where will you use the word fall in the following list to arrange it in alphabetical order? आता योग्य क्रमानुसार जर का आपल्याला हे लावायचं असेल तर पुढील शब्दांच्या यादीत फॉल हा शब्द कुठे वापरला जाईल? तर फॉल हा शब्द आहे, आपण आधी हे रीड करूया, बॉल, कॉल, स्मॉल, टॉल. जर का आपण अल्फाबेटिकल बघितलं तर A B C D E F, म्हणजे सी नंतर एफचा उच्चार येईल. फॉल कुठे येणार आहे? सीच्या नंतर, म्हणजे आफ्टर कॉल. ऑप्शनमध्ये आहे का आफ्टर कॉल? आफ्टर कॉल नाही आहे, बट बिफोर स्मॉल आहे. बिफोर स्मॉल, स्मॉलच्या आधी फॉल येईल, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे त्याचं राईट आन्सर राहणार आहे. Which of the given word should begin with a capital letter? Capital letter आपण कोणत्या अक्षराने, म्हणजे यापैकी कुठला शब्द कॅपिटल लेटरने स्टार्ट होईल? ऑप्शन्समध्ये आहे रत्नागिरी, मँगो, पॅरट, झेब्रा. तर रत्नागिरी हे जे आहे हे नाऊन आहे आणि नाऊन मीन्स रत्नागिरी नाऊन आहे, हे आर जो आहे हा कॅपिटल पाहिजे होता, त्यामुळे ऑप्शन नंबर वनचा आर हा कॅपिटल पाहिजे. ऑप्शन नंबर वन राईट आहे. Choose the word that comes second if the following words are arranged alphabetical. म्हणजे खालील शब्द आपण जर का अल्फाबेटिकली लावले तर दुसरा शब्द कोणता येईल? बॉल पहिले बघूया, बॉल, बिग, बॉक्स, बेल. प्रत्येक ठिकाणी बी आहे. सेकंड वर्डकडे बघूया, ए I O E. ए हा आधी येतो, त्यानंतर ई येईल, हा थर्ड येईल आणि ओ काय येईल? फोर्थ येईल. आणि आपल्याला प्रश्न काय विचारलाय? दुसरा शब्द, तो दुसरा काय येणार आहे? बेल. त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे राईट आन्सर आहे. Which of the following word has different sound in the beginning? पुढीलपैकी कोणत्या शब्दाच्या सुरुवातीला उच्चार वेगळा आहे? टेक, टॉप, the, ten. तर यामध्ये टी एच ई the असा उच्चार होतो, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे राईट आन्सर राहणार आहे. Next question, choose the different pronunciation of the vowel A from the given word. दिलेल्या शब्दातून ए या स्वराचा वेगळा उच्चार असलेला शब्द करायचा. ऑप्शन्समध्ये बघूया, हॉल, नेम, बॉल, कॉल.
तर आता या ठिकाणी नेम एचा उच्चार हा वेगळा आलाय बाकीच्या शब्दांपेक्षा, त्यामुळे ऑप्शन नंबर टू हे राईट आन्सर राहणार आहे. Find the hidden letter from the given picture. या पिक्चरमध्ये एक अल्फाबेटिक अल्फाबेट आलेला आहे, तर कुठला? हे आपल्याला एच सारखा दिसतोय. ऑप्शन नंबर वन हे राईट आन्सर आहे. Next question, choose the word that comes alphabetically first. वर्णक्रमा alphabetically पहिला येणारा शब्द निवडा. तर ऑप्शन्समध्ये ट्यूजडे, फ्रायडे, संडे, मंडे. जर का आपण अल्फाबेटमध्ये बघितलं तर कुठला अक्षर आधी येतो, कुठला शब्द आधी येतो? एफ येतो, म्हणजे फ्रायडे. जर का अल्फाबेटिकली बघितलं तर फ्रायडे हा आधी येणार आहे. Option number two right answer राहणार आहे. Next question, find the odd group, म्हणजे वेगळा असलेला गट ओळखायचा आहे. आधी ऑप्शन्स रीड करूया. Cement, city, circus, centre. Second आहे ग्रुप, गुड, गेट, ग्राउंड. थर्डमध्ये आहे brown, bucket, black, brinjal. And fourth is kite, kangaroo, no, king. आता ह्या ठिकाणी सगळ्यांचे उच्चार सारखेच येत आहे पहिल्या अक्षराचे, पण ह्या लास्ट ऑप्शनमध्ये नो असा उच्चार आलाय, त्यामुळे ऑप्शन नंबर फोर हे या क्वेश्चनचं राईट आन्सर आहे. Next question, select the set which has different sound. वेगळा ध्वनी असलेला संच निवडा, म्हणजे वेगळं प्रोनाऊन्सिएशन कुठे आलाय. ऑप्शन्समध्ये आहे camera, castle, cabbage, cat, hat, handle, hammer and hand, kitten, kettle, knife, kingdom. Fourth आहे मॅट, मॅप, मॅन, मँगो. यामध्ये नाईफ, नाईफ जो आहे ज्यामध्ये के हा सायलेंट वर्ड आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर थ्री हे या क्वेश्चनचं राईट आन्सर राहणार आहे. ओके, अशा पद्धतीने आपण आता अल्फाबेटिकल ऑर्डर कसे लावायचे आणि त्यांच्या साऊंडनुसार कसं करायचं याची प्रॅक्टिस केली. ओके, अशाच आपण वेगळ्या अजून एका टॉपिक सहित पुन्हा भेटूया. Till then, good bye everyone.